नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. पीगळी सर्कलमधून जिल्हा परिषदेसाठी महानंदा मुंजाभाऊ गुरव ह्या अ, यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, अजितदादा पवार गटाच्या वतीनं घडी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. अ, आपल्यासोबत गुरव आहेत, काय सांगतात माध्यमाशी, काय जनतेला आवाहन करतात, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी प्रथमतः अ, राष्ट्रवादी पक्षाचं अभिनंदन करेन की माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला किंवा माझ्या मम्मीला उमेदवारी दि दिली आणि मी आमच्या मतदाराला एकच जाहीर सांगू शकतो किंवा लाडकी बहिणीच्या माध्यमातून माननीय अजितदादा पवार यांना एक अ- अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे की त्याची पावती आज जनसामान्यामध्ये प्रत्येक महिलेला आपल्या महानगरपालिकेमध्ये बघितलं असेल, येणार झालेल्या विधानसभेमध्ये बघितलं असेल तर प्रचंड मतानं लाडक्या बहिणीनं आमच्या अजितदादा विश्वास ठेवला आणि अजितदादा हे दूरदृष्टीचे नेते आहेत आणि त्या संदर्भात आमच्या जिल्ह्याचे पाथरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजेशदादा विटेकर तथा अ, का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांना विश्वास दिला आहे की ह्या येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये ह्या जिल्हा परिषदेमध्ये अ, राष्ट्रवादी पक्षाचाच अध्यक्ष होईल हे शंभर टक्के विश्वास आहे.
मधून महानंदा गुरव ह्या आपली उमेदवारी लढवत आहेत आणि जनतेला आवाहन करत आहेत की जे जे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, ना नाली असो, शेतातले काही प्रश्न असो, हे सगळं प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी ते कटिबद्ध आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.